मित्रांनो, मुंबईच्या आझाद मैदानावरले आपण दृश्य बघतोय. मुंबईच्या आझाद मैदानावर तर गेले सतरा दिवस माझ्या पाठीमागे हे आपल्याला सर्व मंडळी बघायला मिळते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आपण बघू शकतो, राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळ साहेब यांच्या वतीनं ही संपूर्ण मंडळी आहे ते आपणाला बसले पाहते. महार वतन हक्क सेवाभाव प्रतिष्ठानाच्या माध्यमातून गेली सतरा वर्ष आपल्या न्याय हक्कासाठी भर पावसामध्ये मुंबईच्या आझाद मैदानावरती हे आपणाला ही सर्व या ठिकाणी अमर उपोषण करते बसलेले आहेत. माझ्यासोबत सहकारी मित्र जोडलेले आहेत. बंधू, आज सतरा दिवस आपण या मागणीसाठी करताय, नक्की प्रश्न काय आहे आपला? प्रशासन गांभीर्य का घेत नाही?
प्रशासनाच्या याच्यामध्ये संगनमत आहे. प्रशासनात काय गांभीर्य घेणार आहे ना प्रशासन, कारण आमच्या महारवतन जमिनी आहे, त्या महारवतन जमिनी सरकारच्या आणि प्रशासनाच्या संगनमतानेच ऑलरेडी ह्या सगळ्या जमिनींची लूट झालेली आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला आता जी मागणी क- आम्ही माग केलेली याच्यामध्ये काही राजकारणी पुढारीच अं, या जबाबदार आहेत. कारण आतापर्यंतचे महसूल मंत्री कोणी जरी धरलं तर आतापर्यंत महसूल कुठल्याच महसूल मंत्र्यांनी महारवतनाच्या जमिनी संदर्भामध्ये आवाज कधी उचललेला नाही आणि मागासवर्गीयांचा कधी त्यांनी अं, अं, म्हणजे बाजूच मांडलेली नाही. त्याच्यामुळे आता हे जिल्हाधिकारी पूर्व प्र- परवानगी न घेता ज्या खरेदी विक्री होतात आणि त्याच्याकडं पण महाराष्ट्र राज्य सरकार.
बंधू, एक माझा प्रश्न आहे, शिवकालीन मिळालेल्या ह्या ज्या जमीन आहेत, महार वतन ह्याच्या कायद्याखाली ह्या दिलेल्या जमीन आहेत, ह्या जमीन विकायचा कुणाला अधिकार नसताना मात्र कुठेतरी कागदपत्रामध्ये छेडछाड करून ह्या तुमच्या जमीन लाटल्या जात आहेत.
हो, तसंच होतंय ना मग. कारण आमच्या महारवतन जमिनी ऑलरेडी म्हणजे त्या क्लॉज लागलेला त्याला, प्रोटेक्टेड जमिनी आहे आणि प्रोटेक्टेड जमिनीची खरेदी विक्री होणे अ- अनधिकृत नाहीच आहे. कारण ज्यावेळेस मोहर पडलेली ती मोहर का कशी माहितीये का, म्हणजे वतन त्याच त्याच वाले वाले वारसांनी ती जमीन अ, कसणे, राबविणे आणि तिचं मोबदला खाणे हे नियमानुसार आहे. परंतु त्याची आता सध्या जी विल्हेवाट लावायचं काम चालू आहे, हे चुकीचंच आहे आमचं.
त्यामध्ये कोण सगळे राजकारणी बरबटलेले आहेत?
आता राजकारणी म्हणण्यापेक्षा आता महसूलच धरायचं नाही याच्यामध्ये, कारण आजपर्यंत महारवतन जमिनीचं संरक्षण करणे हे प्रशासनाचं स- काम होतं.
महसूल खात्याला चालवणारे सुद्धा मंत्री संत्री जबाबदार आहेत का?
मंत्री संत्रीच आहे ना प्रशासन,
कारण हे मंत्री संत्र्याच्या ह्याच्यामुळे ते होऊ शकत नाही.
बरोबर, मंत्रीच आहे ना जबाबदार. मला आम्ही पण म्हणतो ना मंत्री जबाबदार आहे, परंतु ह्या जमिनीचं संरक्षण करणं सगळ्यात महत्वाची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची आहे आणि जिल्हाधिकाऱ्याकडनं नंतर राज्य सरकारची. परंतु जे राज्य सरकार जी आर काढतात ते जिल्हाधिकारी बजावतात आणि जिल्हाधिकारी याचं संरक्षण करीत नाही आज रोजी दिसतंय. कारण दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये ज्या पद्धतीनं अं, पूर्व परवानगी घेतल्याशिवाय खरेदी खत नोंदवल्या जात नाही, परंतु आज दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये साठेखत, कुलमुखत्यार पत्र नोंदवून सर्रासपणे जमिनीच्या ताबे घेतले जातात. हो, ताबे घेतले जातात आणि मग त्याच्यामध्ये महार वतनदारांची लुबाडणूक केली जाते. दहा लाख ल- समजा आपण एक कोटी रुपयाचा व्यवहार जर केला तर त्यामध्ये पाच लाख रुपये दिले म्हणजे अ, अ, कुलमुखत्यार पत्र करून डायरेक्ट त्या जमीन मालकाची जमीन ताब्यामध्ये घेतली जाते. अशा पद्धतीने अनधिकृत व्यवहार सुरू आहे.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण बघू शकतो, ह्या ज्या वतनानं दिलेल्या जमीन आहेत ह्या जमीन विकण्याचा कुणालाही अधिकार नाहीये. हा सुद्धा जी आर असताना मात्र राजरोसपणे सर्व असणाऱ्या ह्या समाजाच्या जमिनी, महार समाजाच्या जमिनी विकल्या जातात आणि त्यामुळं आपल्या न्याय हक्कासाठी जवळजवळ सतरा दिवस मुंबईच्या आझाद मैदानावरती ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता हे संपूर्ण तरुण आहेत ते जवळजवळ विविध राज्यातून या ठिकाणी बसले तरी देखील मात्र त्यांना न्याय मिळत नाही. खऱ्या अर्थानं वास्तवतेचं भयान रूप आहे ते आपणाला अशा प्रकारे घडतंय आणि म्हणून ह्या तरुणांच्या मनातल्या भावना आणि वेदना प्रशासनाला कळतील का, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, रिपोर्टर सागर पाटील, मुंबई आझाद.